तब्बल सोळा लाख रुपये खर्च करून चार वर्ष ट्रीटमेंट घेऊनही कोलायटीसचा हा आजार बरा झाला नाही आणि S P G गुरुकुलमध्ये आल्यावर आचार्य श्रींच्या मार्गदर्शनाखाली मात्र तीनच महिन्यात त्या आजारावर यशस्वीरित्या मात केली. याबाबत सुषमा कांबळे यांचा हा सविस्तर अनुभव.
मी सुषमा कांबळे. काही वर्षापूर्वी मला सेवर अल्सरेटिव्ह कोलायटीस डिटेक्ट झालं होतं. माझं खूप जास्ती प्रमाणात पोट दुखत असायचं त्यावेळी आणि दिवसातून कमीत कमी तीस ते चाळीस वेळेस मला स्टूलला जायला लागायचं आणि प्रत्येक वेळी माझं ब्लड फ्लो व्हायचं. त्यामध्ये माझी तब्येतही खूप कमी होत गेली. पाईल्सवर पण ट्रीटमेंट घेतली. कोलोनोस्कोपीमध्ये कळालं की माझा अल्सरेटिव्ह खूप जास्त हाय लेवलला गेलेला आहे. धुळ्यामध्ये ह्यांच्याकडे मी काही वर्ष ट्रीटमेंट घेतली, तर त्यांनी मला ज्या गोळ्या वगैरे चालू केल्या त्याच्याने मला फरकही जाणवला. पण स्टेरॉइड म्हणजे काय हेच माहिती नसल्यामुळे त्या कंटिन्युअसली मी घेतल्या आणि त्याचे साईड इफेक्ट माझ्या बॉडीवरती दिसायला लागले. त्याच्यामध्ये माझ्या बॉडीमध्ये खूप जास्त स्वेलिंग व्हायचं आणि जोपर्यंत टॅबलेट चालू आहे तोपर्यंतच जे स्टूलमधनं ब्लड जायचं ते थांबायचं आणि एक दोन दिवस जरी टॅबलेट घेणं बंद केलं तरी कंटिन्युअसली ब्लड जायला सुरुवात व्हायची. त्याच्यामध्येच मग आम्हाला चाळीस वर्ष जे डॉक्टर होते फॉरेनला होते, त्या डॉक्टरांची मी अपॉइंटमेंट घेतली. ते पुण्याला असतात. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्हाला लार्ज इंटेस्टाईन रिमूव्ह करावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑपरेशन करायचे. आता लार्ज इंटेस्टाईन रिमूव्ह केल्यामुळे काही हेवी मी करू शकत नव्हते काम आणि मुलगी छोटी असल्यामुळे तेही टेन्शन असायचं की जर लार्ज इंटेस्टाईन रिमूव्ह केलं तर आपला जो अनसचा पार्ट आहे तो आपल्याला स्मॉल इंटेस्टाईनला कनेक्ट करावा लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण मग मुलगी छोटी असल्यामुळे ते जास्ती माझ्यासाठी रिस्की होतं. तर मग आम्ही ऑपरेशनचे अपॉइंटमेंट घेऊन सुद्धा ऑपरेशन नाही करायचं असं ठरवलं. मग मी ह्याच्यावरती कोलायटीस काय असतं, कशामुळे होतो आणि त्याच्यावरती उपाय काय करू शकतो ह्यासाठी भरपूर सारे व्हिडिओज बघितले आणि त्याच्यामध्ये असं कळालं की हा कधीही क्युअर न होणारा आजार आहे. तर मग त्यामुळे जास्त डिप्रेशनमध्ये गेले, तब्येत माझी खूप जास्त वीक होत गेली आणि एकटे एकटेपणा जास्त जाणवायला लागला. त्याच्यामध्येच मग मला आर्थरायटिस डिटेक्ट झाला. माझे हात आणि पायांनी मुवमेंट करणं बंद करायला सुरुवात केली. नाशिकला मी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. आर्थरायटिससाठी हॉस्पिटल म्हणून आहे तिथे डॉक्टर त्यांनी मला ट्रीट केलं. तर तिथे ट्रीट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक इंजेक्शन आहे, त्या इंजेक्शन कॉस्ट त्यांनी मला सांगितली ती फिफ्टी थाउजंड. तर ते इंजेक्शन दर पंधरा दिवसाला मला दिलं जायचं. असे जवळपास मी सहा महिने ते इंजेक्शन घेतले, दर पंधरा दिवसाला एक इंजेक्शन.
तर त्यातून मला फरकही जाणवला. पण त्यांनी सांगितलं होतं की काही टॅबलेट ज्या आहेत त्या तुम्हाला कंटिन्युअसली घ्यायला लागेल. मग S P G गुरुकुलचे आचार्य श्री सुनील गिरी गोस्वामी यांच्याबद्दल मला माहिती कळाली आणि मग मी तिथे त्यांना येऊन भेटले. तर त्यांनी मला सांगितलं की कमीत कमी तुम्हाला सहा महिने लागतील, आपण तुम्हाला ह्यातून बाहेर काढू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं योगा रेग्युलरली करायला लागेल आणि काही पथ्य जे मी सांगेल त्याप्रमाणे तुमच्या जेवणामध्ये तुम्हाला चेंजेस करायला लागतील. मग बारा मार्च रोजी मी इथे येऊन त्याच दिवशी योगा जॉईन केला. सरांनी मला कोणत्या स्टेप्स किती करायला हव्यात, किती वेळ करायला हव्यात आणि कशा पद्धतीने करायला हव्यात ह्याची खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली. अनुशापोटी काय घ्यायला हवं, ते घेतल्यानंतर मी जेवण कितपत करायला हवं, काय जेवणामध्ये घ्यायला हवं या आहाराबद्दल सुद्धा सरांनी मला माहिती दिली. मी रेग्युलरली सरांकडे योगासाठी येते आणि आज कोणतीही टॅबलेट न घेता, कोणत्याही प्रकारचं ॲलोपॅथी न घेता मी एकदम व्यवस्थित स्वतःला व्यवस्थित ठेवलेलं आहे. मला कोणत्याही प्रकारचा काहीही त्रास जाणवत नाही आणि अशा पद्धतीने मी ॲलोपॅथी पूर्णपणे बंद केलेली आहे. माझी तब्येतही आता व्यवस्थित आहे. कोणत्याही प्रकारचं माझ्या पोटामध्ये दुखणं वगैरे असं पद्धतीने होत जाणवत नाही किंवा माझ्या स्टूलमधनं ब्लड जाणं वगैरे होत नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने मला फरक जाणवलेला आहे. अगोदर मी खूप जास्त निगेटिव्ह झाली होती, कारण कंटिन्युअसली दुखणं चालू होतं, मुलगी छोटी होती आणि एकटीच असल्यामुळे सारखे तेच विचार असायचे की डॉक्टरांनी सांगितलं होतं की खूप कमी दिवस तुमच्या हातात आहे, तुम्हाला ऑपरेशन करणं मस्ट आहे. त्याच्यामुळे सारखी निगेटिव्ह विचार करून करून तब्येतही खराब होत चालली होती, जास्त चिडचिडेपणा वाढलेला होता. पण जसं मी गुरुकुलला जॉईन झाले तेव्हापासून माझ्यामध्ये नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी राहिली आणि जरी काही प्रॉब्लेम आला तर गुरु खूप चांगल्या पद्धतीने ते सॉल्व्ह करतात. आणि मला मायग्रेनचे असंच टेन्शनमुळे मला मायग्रेनचे खूप जास्त अटॅक यायचे. महिन्यामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस गोळ्या मी घेत होते मायग्रेनच्या, तर त्याही माझ्या बंद झाल्या. गुरुकुलमध्ये आल्यापासून खूप पॉझिटिव्ह एनर्जी फील करते मी स्वतःमध्ये. गुरूंचे जे साधक आहेत तेही खूप छान आहेत, नेहमी हसतमुख असतात, त्याच्यामुळे इथे आल्यावर खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. ज्यावेळी खूप जास्त चिडचिड होते तर त्यावेळी असं वाटतं की इथे यावं, इथे थांबावं. ज्यावेळी पुढचं शिबिर होईल तेव्हा आम्ही हंड्रेड पर्सेंट तिथे जॉईन करणार आहोत. Thank you.
S P G Gurukul, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या S P G Gurukul dot in slash contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.